nashikच्या भद्रकाली परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. या भागात दगडफेक झाल्यामुळे तणाव निर्माण झाला आहे. nashikच्या भद्रकाली परिसरात दोन गटांमध्ये मारहाणीचा प्रकार घडल्यानंतर दगडफेक झाली होती. यानंतर पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. nashikच्या भद्रकाली भागामध्ये दोन गट समोरासमोर आले आणि त्यानंतर तुफान दगडफेक सुरू झाली. दगडफेकीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्जही वापर केला. तसंच अश्रुधुरांच्या नळकांड्याही फोडल्या आहेत. यामुळे भद्रकाली परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. nashikमध्ये हिंदुत्ववादी संघटनांनी बंदचं आवाहन केलं होतं, पण हिंदुत्ववादी संघटनेच्या रॅली दरम्यान भद्रकाली परिसरात काही दुकानं उघडली होती. त्यामुळे संघटनांनी दुकानं बंद करण्याचं आवाहन केलं. यानंतर वाद सुरू झाला आणि वादाचं रूपांतर हाणामारीत आणि दग-, नंतर दगडफेकीमध्ये झालं. यामुळे nashikमधली परिस्थिती तणावपूर्ण बनली आहे. या दगडफेकीमध्ये जखमी झालेल्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तसंच काही पोलिसांनाही दगड लागल्याची माहिती समोर आली आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, nashik.